आता नक्की काय ब- समस्या आहे तुमच्या?
गेल्या काही दिवसापूर्वी नारायणगावच्या या राज्यमार्ग एकशे अकरावरचं नूतनीकरण किंवा रुंदीकरणाचं काम चालू झालं. चालू झालं सुरुवातीला खूप चांगल्या वेगाने आणि चांगल्या संगनमताने विचार करून या कामाची सुरुवात झाली. पण मधल्या काळात हे काम पुन्हा थांबलं. का थांबलं, कुठल्या काही टेक्निकल अडचणी आली की याची पुन्हा नागरिकांना काही माहिती नाही आहे. पण काय झालं की काही ठिकाणी अशा प्रकारचे काही उघडे चेंबर आहेत, या शाळेची भिंत पाडली आहे. तर काल परवा एक प्रसंग, अतिप्रसंग असा घडला की एक लहान मुलगी इथं गाडीखाली तिचा अपघात होता होता वाचला. दोन चार दिवसापूर्वी ज्यावेळी शिवजयंती झाली त्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाला शिवभक्त मोठ्या प्रमाणात या रोडनी शिवनेरीवर जाण्यासाठी वापर करत होते या रस्त्याचा. पण रात्रीची वेळ होती, इथं काही सुरक्षेचं काही बॅरिगेट्स नव्हते किंवा काही समस्या ही समजून घेतली नाही. तर दोन तीन शिवभक्त या चेंबरमध्ये अक्षरशः पडले, त्यांना अपघात झाला आणि हॉस्पिटलाइज त्यांना करायला लागलं. तर अशा प्रकारचे अनेक अतिप्रसंग या ठिकाणी या परिसरात घडायला लागलेत. कारण हा रस्ता मोकळा झालाय. मोकळा झाल्यामुळे जी काही वाहनं येत जात आहेत त्यांना वेगाची कुठली मर्यादा राहिली नाही. मोकळा रस्ता दिसला की गाडी सुसाट जाते. तर त्यामुळं पुढं जी काही अडचणीची जी काही समस्या आहे ती त्यांना अंदाज येत नाही. गाडी सरकतीये, मातीचा राडारोडा पडलाय, टायर ग्रीप पकडत नाहीये, त्यामुळं मोटरसायकलही घसरून पडतायत.
नक्की काम कसलं सुरू आहे?
काम रस्त्याचं सुरू आहे. राज्यमार्ग एकशे अकराचं रुंदीकरण आलंय.
कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
सन्माननीय संदीप भाऊ बांगर या रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तर त्यांच्या वतीने हे काम चालू आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचं काम करतंय. पण मधल्या काळात हे काम चालू झालं आणि आता काही काळापुरतं ते थांबलं. का थांबलं, कशासाठी थांबलं हे माहीत नाहीये. पण आता ह्या कामाची परिस्थिती अशी आहे की सध्या कुठल्या प्रकारच्या याच्यावरती काम चालू नाही.
मग आता मागणी काय आहे तुमची नक्की?
लवकरात लवकर काम चालू करावं, कारण हा जो अपघाताचा प्रश्न आहे हा वाढत चाललाय. की सुरुवातीच्या काळात लोकांनी थोडी खबरदारी घेतली होती की इकडनं काम चालू आहे, रस्ता वापरायचा नाहीये. पण असे कुठल्या प्रकारचे आता दिशादर्शक फलक काही राहिलेले नाहीयेत.
इकडे ग्राउंड माग शाळा दिसत.
त्यामुळे जो येतोय तो डिरेक्टली ह्या रस्त्याचा वापर करतोय आणि वेगाची मर्यादा पाळत नाही, त्यामुळे अपघात होत आहेत. शाळा आहे, मुलींचं स्वच्छतागृह या ठिकाणी उघड्यावरती आहे, त्यांना स्वच्छतेची अडचण येते. सन्माननीय मुख्याध्यापकांनी दोन तीन वेळा या गोष्टीची तक्रार केली आहे की या ठिकाणी कुठल्या प्रकारचं पत्रा कंपाऊंड करणार होते ते केलं नाहीये. उघड्यावरती ग्राउंड आहे, तर त्या ह्या काळजीच्या गोष्टी त्यांनी विचारणा केली तर त्यांनाही कुठची काही प्रोग्रेस माहीत नाही, त्यामुळे ते निरुत्तर राहिले.
बिल्डरचा निष्काळजीपणा आहे, कारण काम करत असताना ज्या काही सुरक्षिततेच्या गोष्टी अवलंबायला पाहिजेत त्या अवलंबलेल्या इथे दिसत नाहीयेत.
तर त्यांनी ही काळजी घेतली पाहिजे. तुमच्या माध्यमातून आम्ही नक्कीच सांगतो की सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासन किंवा संबंधित जे कंत्राटदार असतील त्यांनी याची लवकरात लवकर दखल घ्यायची आहे. कारण जेणेकरून एखाद्यावरती जर अतिप्रसंग घडला तर हकना विनाकारण एखाद्याला जीवाला मुकावं लागेल किंवा अपंगत्व येईल आणि अतिप्रसंग झाला तर हा शेवटी सुरक्षेचा प्रश्न वादाचा तयार होऊन जाईल. त्यामुळे लवकरात लवकर काम होऊन या ठिकाणी हा मार्ग सुटला पाहिजे, प्रश्न अडक
हे काम तुम्हीच रोखलंय, तुम्हीच म्हणजे तुमच्याच कार्यकर्त्यांनी रोखले, तुम्हाला माहिती आहे.
नाही. कार्यकर्त्यांनी रोखला याचा अर्थ का, तर त्यांची काहीतरी मागणी असेल, त्यांनी त्या विश्वासात घेऊन त्या गोष्टीचं
मागणी हीच होती त्यांची का बाबा तिकडे कमी घेतलं, इकडे जास्त घेतलंय. आणि याच्यासाठी दोन मिटिंगा झाल्या, दोन मिटिंगला मग तुमचे कार्यकर्ते उपस्थित नव्हते का? आणि ते लोकप्रतिनिधी आहेत.
नाही. आता त्यांना विचारलं की तुम्ही त्या मिटिंगला होते की नव्हते, तर त्यांना आम्हाला कुठल्या प्रकारचं असं काही शासनाचं नोटीस आलेलं नाहीये, काही माहिती नाही ना.
शासनाची मिटिंग नव्हती ही, आपण स्थानिक ग्रामस्थांनी याच्यासाठी मिटिंग ठेवली होती. हा रस्ता बाहेरून गेला, जुन्नरला पर्यटन हा रस्ता आहे, परंतु हा रस्ता बाहेरून गेल्यामुळं लोकांनी असा गैरसमज करून घेतला का हा रस्ता ग्रामपंचायत वर्ग झाला आहे म्हणून लोकांनी अतिक्रमण केली. आणि आज दोन दोन तीन तीन मजली पडून, ऐका दोन मिनिटं, दोन दोन तीन तीन मजलीची बिल्डिंग ही पाडायला लागू नये म्हणून आपण समविचारांनी मिटिंग घेतली होती.
नाही नाही
आणि त्या मिटिंगला लोकप्रतिनिधीच उपस्थित नव्हते आणि लोकप्रतिनिधींनीच आता लोकांची दिशाभूल केली, तुम्हाला माहिती
नाही, लोकप्रतिनिधी उपस्थित होते, दोन वेळा मिटिंग झाली, हे सगळ्या गोष्टी आपण गाव पातळीवरती सगळ्या माहिती आहे आपल्याला, काय अडचण नाही. पण या दोन्हींच्या मिटिंग नंतर जे काय अंतिम ठरलं की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे निकष आहेत, कारण गाव नकाशावरती हा वेगवेगळ्या माप रुंदीच्या मापाचा नकाशा आहे असं काहीतरी समजलं, त्यानुसार ही थोडी ऍडजस्टमेंट करून, कारण शेवटी कोणाचं घरही वाचलं पाहिजे, दुकानही वाचलं पाहिजे, रोजगारही राहिला पाहिजे, या दृष्टीने काही निकष त्यांनी वैयक्तिकरित्या या ठिकाणी मांडले.
आहे.
मांडल्यानंतर त्याला संगनमताने दुजोरा दिला सगळ्यांनी की त्या पद्धतीने चालू, पण याही उपरोक्त काही नाही, या गोष्टीची माहिती नाही, त्यामुळे त्यांनी त्याचा विरोध केला आणि जो काही प्रसंग घडला तो आपण अनुभवलेलाच आहे.
लोकप्रतिनिधींनी स्थानिकांना बोर्ड लावायला लावले का काम.